अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला दत्त महाराज कोण आणि दत्त महाराजांच्या सेवेमध्ये आपण जेव्हा येतो तेव्हा महाराज आपण स्वतः नाही येत, महाराज आपल्याला घेऊन येतात. बघा, दत्त महाराजांची सेवा असेल, स्वामी महाराजांची सेवा असेल, यांच्या सेवेमध्ये आपण ओढल्या जातो. यांच्या सेवेमध्ये आपण का बरं ओढल्या जातो, का बरं दत्त महाराजांना आपण सोडू शकत नाही आणि महाराज आपल्याला का बरं सोडत नाही? तसा जो अनुभव आहे तो माझाच अनुभव मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. मी प्रत्येक वेळा का बरं सांगतो, काय कारण आहे? कारण की गुरुचरित्र पारायण आपण आयुष्यामध्ये एकदा तरी गाणगापूर इथे संगमावर जर केलं, तिथे प्रत्यक्ष दत्त महाराज आहे. आणि खूप जण गाणगापूरमध्ये गेल्यानंतर विचारतात, दादा तिथं राहायचं कुठं, जेवण कुठं करायचं? सगळी चिंता काळजी हे दत्त महाराजांना सोडायची. सगळी महाराज काळजी घेत असतात आपली, त्यामुळे काळजी करायची नाही, कुठं राहायचं बिंदास राहायचं. हे मी का बरं सांगतोय, कारण की खूप जण तिथं जायला घाबरतात, जात नाही. जर समजा आपण सेवा करतोय, आपण सेवा करतोय, आपली पुढची पिढी सेवा करेल नाही करेल हे कोणाला कोणाला माहित नसतं. तसंच हा जो अनुभव आहे की दत्त महाराजांनी एकदा जर एका भक्ताचा जर हात पकडला तर महाराज पूर्ण वंशाचा कल्याण करत असतात. आपण गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे की महाराजांना आपण दत्त महाराजांना हेच मागणी करायची की आमच्या वंशवंशी तुमची भक्ती असावी. मी माझा अनुभव सांगतो. आमचे आजोबा आजोबा किंवा पंजोबा त्यांनी गुरुचरित्र हाताने लिहिलं होतं त्या काळी. एक चुलत आमचे होते, त्यांनी ते गुरुचरित्र फाडलं होतं, लहान होते ते पण, तर त्यांनी हाताने गुरुचरित्र लिहिलं होतं आमच्या आजोबा पंजोबापासून. मग नंतर आजोबा पंजोबा, मग आमचे वडील हे पण गुरुचरित्र पारायण करतात. म्हणजे दत्त महाराजांची सेवा आपण म्हणतो ना, दत्त महाराजांची सेवा असं अचानक कसं करू शकतो? आणि खूप वेळ तुम्हाला वाटत असेल हे का बरं गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण किंवा गाणगापूर बद्दल का बरं सांगतात, दत्त महाराजांबद्दल मी का बरं सांगतो? कारण की दत्त महाराज असे एकमेव दैवत आहे की ते एकदा त्यांना आपण सेवा करायला लागलो, एकदा त्यांनी आपल्याला सेवा करायला त्यांची इच्छा असेल, ते आपल्या वंश परंपरेप्रमाणे सेवा चालू ठेवतात. आता माझे आजोबा पंजोबा कधी गेले असेल गाणगापूरला मला काही माहित नाही, पण महाराजांच्या इच्छेने गाणगापूरला जाण्याचा मला योग आला आणि प्रत्येक दोन तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी महाराज बोलून घेतात.
त्याचं उदाहरण असं आहे की अनुभव असा आहे की आपण जेव्हा दत्त महाराजांची सेवा करतो, आपण करणारे कोण नाही, लक्षात ठेवा. दत्त महाराज कोण? दत्त महाराज हे की ज्यांनी दत्त महाराज ज्यांना हातामध्ये घेता किंवा ज्यांना जवळ करता, ज्यांना इच्छा होती त्यांना महाराज सोडत नाही. त्यांच्या वंशानुवंशी सेवा चालू असते, वंश परंपरेगत. खूप जण म्हणतात की आमचे आजोबा सेवा करायचे, खूप जण म्हणतात आमची आईच सेवा करायची, खूप जण म्हणतात हे सेवा करायची. हे वंशवंशी आपली सेवा असेल तर आपण दत्त महाराजांच्या पर्यंत पोहोचू शकतो, नाही तर पोहोचू शकत नाही आपण. दत्त महाराज आगाध आहे. स्वामी महाराजांची सेवा पण तशीच. खूप जण जे म्हणतात महाराजांची सेवा करणं अति कठीण, कळी काळास न भेणे, काळ असेल भ्यायचं नाही. महाराजांची सेवा करणं खूप कठीण आहे. आपण कसं आहे, चांगला असेल तर सेवा करतो, तसं नाहीये. संकटात असेल, सुखात असेल, दुःखात असेल, महाराजांना सोडायचं नाही. पिठापूर, गाणगापूर, अक्कलकोट, गिरनारी, कारंजा लाड हे जे दत्तक्षेत्र आहे, कुरवपूर, इथे दत्तक्षेत्रामध्ये आपल्याला जाण्याची ओढ निर्माण व्हायला पाहिजे. आणि दत्त महाराज आपल्याला दूर करत नाही, खूप मायाळू आहे, खूप प्रेमळ आहे. आणि दत्त महाराजांच्या सेवेमध्ये वन वे, आपण महाराजांची सेवा करू लागलो तर बाहेर एक्झिट करता येत नाही. महाराज, तुमची जरी इच्छा नसेल सेवा करायची, माझी जरी इच्छा नसेल, नाही मला सेवा नाही करायची, पण महाराज सेवा करून घेता. गाणगापूरला पण महाराज बोलून घेता. गाणगापूरमध्ये म्हणून मी आपल्याला म्हणतो, गाणगापूरमध्ये तुम्ही जा. गाणगापूरमध्ये कुणी जर गेलं नसेल आयुष्यामध्ये एकदा गाणगापूरमध्ये जावं, गाणगापूरमध्ये जावं, तिथं संगमावर स्नान करायचं छानपैकी आणि गुरुचरित्राचं पारायण करायचं. गुरुचरित्र पारायण करा, संक्षिप्त गुरुचरित्र करा, स्वामी चरित्र करा, प्रदक्षिणा करा किंवा औदुंबरला प्रदक्षिणा करा. दत्त महाराजांचं महात्म्य खूप आहे. आता काही दिवसानंतर समजा आपण आपली पुढची पिढी सेवा करेल ना करेल याचा काही भरोसा नाहीये. हीच पिढी सेवा करत नाही तर पुढची पिढीचा काय विषय आहे. म्हणून महाराजांची, दत्त महाराजांना आपण एकच विनंती करायची की आपण त्यांचा प्रचार प्रसार करायची आपली अवकात नाहीये. जेव्हा स्टार्टिंगला मला वाटत होतं की खूप लोक तिथं गेल्यानंतर काही खूप लोक सांगत नव्हते, गाणगापूर बद्दल कोणी बोलत नव्हतं, कोणी सांगत नव्हतं. काही काही जण करायचे सेवा तर ते प्रत्येक आपापली वारी करायचे आणि गाणगापूरमध्ये गुरुचरित्र पारायण करायचं. तर मला खूप आश्चर्य वाटायचं की जिथे दत्त महाराज प्रत्यक्ष आहे, नरसिंह सरस्वती स्वामी महाराज प्रत्यक्ष आहे, तिथे गुरुचरित्र पारायण केल्यानंतर कसं फील होत असेल, कसा अनुभव येत असेल. आपण घरी पारायण करतो कसा अनुभव येतो, आणि गाणगापूरमध्ये संगमावरच्या तिथे औदुंबराच्या झाडाखाली पारायण केल्यानंतर काय एनर्जी येते.
खूप छान एनर्जी येते. माझ्या मनामध्ये विचार आला, म्हटलं आपण पण जाऊ गाणगापूरला, पहिल्या वेळेस नाही जमलं दुसऱ्या वेळेस गेलो. तर तिथे गेल्यानंतर तिथलचे जे व्हिडिओ असेल, माझे पहिले जे व्हिडिओ आहेत ते खूप खूप लोकांनी बघितले. दोन लाख, तीन लाख, चार लाख खूप लोकांनी व्हिडिओ बघितले. लोकांच्या मनातली भीती आपण दूर केली. काय नाही, लोकांच्या मनातली भीतीच दूर करायची. कधी कोणी गेलेलं नसतं, कोणी जाणार असतं. गाणगापूरला तुम्ही गाणगापूरमध्ये तुम्ही वर्षभरात कधीही जाऊ शकता. तीनशे पासष्ट दिवसात कधीही गाणगापूरला जा. अमावस्या पौर्णिमा काहीच बघायची गरज नाही. प्रत्यक्ष दत्त महाराज बसलेले तिथं, आणि काय अमावस्या पौर्णिमा घेऊन बसला तुम्ही. म्हणून तुमचे कोणतेही प्रॉब्लेम असेल, आर्थिक प्रॉब्लेम, शारीरिक प्रॉब्लेम, लग्नाचे प्रॉब्लेम, काही प्रॉब्लेम असेल, एकदा गाणगापूरमध्ये जावं, संगमावर तिथं स्नान करा, गुरुचरित्र पारायण करायचं, मन प्रसन्न होईल. आणि महाराजांची सेवा आपण दत्त महाराजांची करतोय, महाराजांना हेच विनंती करायची कधी पण की आमच्याकडून जास्तीत जास्त सेवा तुम्ही करून घ्या. मग महाराजांना पण मी हेच म्हटलं की महाराज, मला जेवढी तोडकी मोडकी जी सेवा आमच्या वंश परंपरेप्रमाणे जेवढी सेवा माहिती आहे तेवढी मी करतोय, पण गाणगापूर असेल, पिठापूर असेल, कुरवपूर असेल, नरसोबाची वाडी असेल, गिरनारी असेल, औदुंबरवाडी असेल, कारंजा लाड असेल, ह्या ठिकाणाबद्दल माहिती लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे. तेव्हा पण महाराजांनी विचारलं होतं, महाराज मी करू का नको करू? महाराज म्हणे बिंदास कर. मग जसं जसं व्हिडिओ टाकू लागलो तसं तसं पुढे पुढे जात जाता लोकांपर्यंत जात आहे. आता पण खूप जण पिठापूरचे व्हिडिओ बघून जाता, म्हणजे मनाला एक माझ्या समाधान भेटतं की आपण जे काही करतोय त्याच्याने लोकांचा फायदा होतोय आणि व्हायलाच पाहिजे. आता जे काही माहिती असेल, जे काही नॉलेज असेल, मी जर सोबत घेऊन गेलो, सोबत घेऊन का मी मेलो समजा आणि सोबत घेऊन गेलो, काय राहणार आहे? काहीच राहणार नाही. पण ही जी माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. पुढची पिढींनी व्हिडिओ बघून तरी गाणगापूरमध्ये, पिठापूरमध्ये गेलं पाहिजे. हे तर माझी ही माझी इच्छा आहे की लोकांनी सेवा करायला पाहिजे आणि गाणगापूरमध्ये न भीता जायला पाहिजे. हीच माझी इच्छा होती. ही महाराजांना मी सांगितली, त्याप्रमाणे व्हिडिओ टाकले. खूप जण गाणगापूरचे व्हिडिओ बघून जाताय, न घाबरता जाताय. घाबरायचं नाही, जिथे दत्त महाराज प्रत्यक्ष आहे गाणगापूरमध्ये आहे. ज्यांना भूत बाधा, बाहेरची बाधा ह्या गोष्टी आहे, चांगलं असतं तिथं वाईट पण असतं. दत्त महाराज त्यांना त्यातून बाहेर काढत असता. आपण त्या गोष्टीकडे लक्ष न देता आपण चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं तर आपण दत्त महाराजांच्या जवळ जाऊ. दत्त महाराजांनी चोवीस गुरु केलेले, प्रत्येकाकडून काही ना काही महाराज शिकलेले. आणि तसंच आपण महाराजांचं जेव्हा गुरुपद घेतो ती सेवा आपण करायला पाहिजे. दत्त महाराज कळणं खूप कठीण आहे, ते खूप मायाळू आहे. महाराज जेव्हा तुमचा बोट धरता तर तुमचा एकट्याचा बोट नाही, तुमच्या वंश परंपरेचा म्हणजे तुमची पिढी जर सेवा नाही केली तर कोणत्या ना कोणत्या पिढीमध्ये तिथपर्यंत माणूस जातो, कसा ना कसा माणूस तिथपर्यंत जातो आणि महाराजांची सेवा करतो. दत्त महाराज मला लहानपणापासून खूप दत्त महाराज खूप आवडायचे. आमच्या मामाच्या तिथं दर गुरुवारी दत्त महाराजांचे गाणे घ्यायचे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्त महाराजांचे पाळणा घ्यायचा. मला खूप आवडायचं लहानपणी, म्हणजे तिसरी चौथीला असेल, मला दर गुरुवार गुरुवार कधी येतो आणि आपण दत्त महाराजांचे गाणे कधी म्हणतो हे मला खूप आवडायचं. कारण की दत्त महाराजांना गाणे म्हटलेले खूप आवडतात, गायन खूप प्रिय आहे. गुरुचरित्रामध्ये वर्णन आहे, ज्या घरामध्ये दत्त महाराजांचे गायन होत असेल तिथे महाराज प्रत्यक्ष ना प्रत्यक्ष येऊन जात असतात, असं आहे. म्हणून गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, कधीही दत्त महाराजांना आशीर्वाद काय मागायचा, असा आशीर्वाद मागायचा की आम्ही तुमची सेवा करतोच आहे, आमच्याकडून तुम्ही सेवा करूनच घ्या. कारण की महाराज दत्त महाराज आपल्याला आता सोडणार नाहीये, लक्षात ठेवा, कधीही सोडणार नाही. आपण पण महाराजांना सोडायचं, आपण सुखात असो दुःखात असो, महाराजांना एकच सांगायचं की महाराज तुम्ही आमच्या वंश परंपरेपर्यंत अखंड सेवा असू द्यावी आणि तुमची कृपादृष्टी आमच्या घरावर असू द्यावी. आमच्या मनामध्ये कधीही, आम्ही सुखामध्ये असो दुःखामध्ये असो, कधीही तुमच्यापासून आम्हाला दूर लोटू नका, कधीही तुमची आठवण आम्हाला विसरू देऊ नका. एवढंच महाराजांना मागणी करायची, कधीही लक्षात ठेवा. तुमची सेवा अजून अजून हो, अजून गुरुचरित्र पारायण हो, अजून आम्ही गाणगापूरमध्ये येऊ आणि तुमची सेवा आमच्याकडून हो, असं दत्त महाराजांना विनंती करायला पाहिजे. खूप छान आहे दत्त महाराज, मन प्रसन्न होतं. आणि गाणगापूरमध्ये गेल्यानंतर मला असं एक प्रकारची एनर्जी येते की महाराज आहेत, अजून पण आहेत. ज्यांना अनुभव घ्यायचा आहे त्यांनी अवश्य गाणगापूरमध्ये जावं, आपलं आयुष्याचं कल्याण होऊन जाईल. तुमचं तिथे गेल्यानंतर आयुष्य बदलून जाईल. मी तर म्हणतो आयुष्य बदलून जाईल. मनातली निगेटिव्हिटी, मनामध्ये वाईट विचार येणं, आत्महत्येसारखे विचार येणं, ह्या सगळ्या गोष्टी, सेवा न करणं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या बंद होतील. गाणगापूरमध्ये गेल्यानंतर काही काही लोकांचं डोकं बधीर होतं, शांत राहायचं तिथं. पालखी असेल, आरती असेल, काही कोणी उड्या मारत असेल, नुसतं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा नामस्मरण हे आपण जास्त करत राहायचं. जास्त नामस्मरण जर केलं तर आपण दत्त महाराजांच्या जवळ जाऊ शकतो. खूप छान आहे दत्त महाराज. दत्त महाराजांना कधीही, दत्त महाराजांपासून आपण कधीही दूर जाऊ नका. आणि महाराज कधी ना कधी प्रचिती देत असता, आपल्याला दर्शन देत असता आणि महाराजांचं लक्ष सदैव आपल्याकडे असतं.
कधीही लक्ष बघा, कधी महाराजांचं लक्ष आपल्याकडे असतं. आपण जरी महाराजांना विसरलो पण महाराज आपल्याला विसरत नाही, हे लक्षात ठेवा. दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, कोणी असेल, ते आपल्याला विसरत नाही. ते भक्तांना कधीही विसरत नाही. त्यांच्याकडे कितीही भक्त असू द्या, खूप लाखो पटीने किती भक्त असेल, पण महाराजांना तो भक्त खूप प्रिय आहे. कोणता? जो महाराजांचा अखंड नामस्मरण करतो. खूप छान आहे दत्त महाराज. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.